नमस्कार मंडळी, आपण पाहू शकता आज मी तुम्हाला गुजरातची फेमस रेसिपी इदडा बनवून दाखवणार आहे. पाहू शकता कापसासारखी हलकी फुलकी व एखाद्या स्पंजप्रमाणे स्पंजी, तोंडात ठेवताच विरघळणारी, फक्त तांदूळ डाळीत हा एक पदार्थ मिसळून बनवा. भरपूर टिप्स आणि ट्रिप्ससह मऊ लुसलुसीत जाळीदार हा नाश्ता बनेल. एकदा बनवून तरी पहा. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर हा हलका फुलका सॉफ्ट आणि जाळीदार नाश्ता बनवण्यासाठी इथे मी इडली राईस घेतलेला आहे 1 कप. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी सेट करा आणि त्याच वाटीने तुम्हाला माप घ्यायचं आहे. माप परफेक्ट निघालं तर रेसिपी चुकण्याची जरासुद्धा शक्यता नसते. तर तुम्ही इडली राईस जागी कोणतेही जुने तांदूळ घेऊ शकता किंवा कोलम घेऊ शकता किंवा बासमती तांदूळ सुद्धा घेऊ शकता. फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. पाहू शकता इडली राईस असे बारीक असतात एकदम, तुम्हाला कोणत्याही वाण्याच्या दुकानात सहज भेटतील. आता ज्या कपाने मी इडली राईस घेतले त्याच कपाने मी इथे पाव कप साबुदवाली उडद डाळ घेतो. साबुदवाली उडद डाळ ही गोल प्रकारची येते आणि आपली साधी ती थोडीशी चपटी असते. पाहू शकता थोडीशी गोल आहे, ह्याच्याने बेस्ट रिझल्ट येणार ह्या नाश्त्याचा. तसं तर नॉर्मल उडद डाळीनेही चांगला रिझल्ट येणार, पण ही उडद डाळ वापरली तर एकदम नाश्ता हलका फुलका होतो, एकदम कापसासारखा मऊ आणि एकदम लबलबीत होतो. म्हणून मी सजेस्ट करीन ही उडद डाळ वापरा. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जो काही ह्याच्यामधला स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि भांड्यामध्ये आपण हे दोन्ही जिन्नस भिजत ठेवलं की पाणी एकदम ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुतलं याला आणि ते पाणी वेगळं करून टाकून दिलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बुडेल इतकं पाणी भरायचं आहे. नॉर्मल टेम्परेचर आहे, म्हणजे रूम टेम्परेचरप्रमाणे पाणी भरायचं आहे. समजा तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला फटाफट हा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये 1.5 ते 2 तास ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, पण मी ह्याला नॉर्मल पाण्यामध्ये जवळपास 5 ते 6 तासापर्यंत भिजत ठेवणार आहे. 5 ते 6 तास झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे डाळ आणि तांदूळ चांगल्या प्रकारे भिजले आहेत की नाही. थोडंसं हातावर घ्यायचं आहे, असं दाबून बघायचं आहे. एकदम मस्त भिजलेले आहेत तांदूळ सुद्धा आणि उडीद डाळ सुद्धा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव कप जाड पोहे वापरायचे आहेत, पातळ नाही बरं का, पाव कप जाड पोहे वापरायचे आहे. जे आपण कांद्या पोह्यासाठी पोहे वापरतो ना ते वापरायचे आहे, चिवड्याचे पोहे नाही वापरायचे आहे. आणि ह्याला फक्त मिक्स करायचं आहे या डाळीमध्ये आणि तांदळामध्ये. आणि 2 मिनिटं ह्याला वाटलंच तर असं सोडून देऊ, थोडेसे पोहे नरम होण्यासाठी. तर मंडळी, इथे मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ डाळ काढून घ्यायचे आहे, पाणी वेगळं करून टाकायचं आहे. मोठं भांडं घेतल्याने संपूर्ण डाळ एकदाच वाटून घ्यायची आहे. तुम्ही लहान भांडं घेतलं असाल तर 2 टप्प्यामध्ये ही डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पातळ किती वाटायचं आहे, इडली डोस्याच्या बॅटरपेक्षा थोडंसं पातळ वाटून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळीला वाटून झालं, याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता इतकं पातळ ठेवलेलं आहे, म्हणजे इडली डोशापेक्षा किंचित पातळ पाहिजे आपल्याला. असं सरसरीत बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि अजिबात दाणेदार राहायला नाही पाहिजे. आपण इडली आणि डोशाला थोडंसं दाणेदार पीठ ठेवतो आणि हा नाश्ता बनवताना आपल्याला गुळगुळीत पीठ वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता अजिबात ह्याला दाणे नाही आहेत, म्हणजे की दाणेदार पीठ वाटून घ्यायचंच नाही, एकदम गुळगुळीत असं आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे दही वापरायचे आणि दही आपल्याला जास्त आंबट नाही पाहिजे, लक्षात ठेवा, सप्पक दही वापरायची आहे. आणि ह्याला चांगल्या प्रकारे या बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे आणि 3 ते 4 मिनिटं एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. मस्त फेटल्यामुळे या बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि एकदम बॅटर हलकं फुल होतं. तर मंडळी 4 ते 5 मिनिटं एका बाजूने ह्या बॅटरला फेटल्यावर बॅटर मस्त हलकं फुल झालेलं आहे. आणि अगोदरच मी तुम्हाला सांगितलेलं आहे दही आपल्याला कमी आंबट वापरायचे आहे, कारण की हे पीठ आंबल्यानंतर आंबूसपणा ऑलरेडी येतो. मग तुम्ही आंबट दही वापरला तर जास्त आंबटपणा तयार होईल, म्हणून कमी आंबट दही वापरायचे आहे, कारण की हा नाश्ता थोडासा आंबूसच लागतो. याला इदडा बोलतात, नाव काही पण द्या, पण टेस्टला एकदम बेस्ट होतो आणि एकदम हलका फुल असा हा नाश्ता बनतो. आणि मी हे पीठ 2 भांड्यामध्ये डिवाइड करणार आहे, कारण की मी लहान भांडं वापरलेलं आहे. पीठ फुगल्यानंतर या भांड्याच्या बाहेर पडू शकतं, म्हणून 2 भांड्यामध्ये ह्याला डिवाइड करणार आहे. तुम्ही माझ्या क्वांटिटीमध्ये हा नाश्ता बनवत असाल, जितकं मी तुम्हाला माप सांगितलेलं आहे तितकं, तर भांडं थोडंसं मोठं घ्या, म्हणजे पीठ फुगल्यावर भांड्याच्या बाहेर पडायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने 4 ते 5 मिनिटं ह्याला फेटून झालं की आता आपल्याला ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे जवळपास 7 ते 8 तासापर्यंत, किंवा रात्री तुम्ही बॅटर तयार केलं असेल तर रात्रभर ह्याला भिजत ठेवलं म्हणजेच की आंबवण्यासाठी ठेवलं तर अतिउत्तम. 7 ते 8 तास झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. पीठ परफेक्ट आंबलेलं आहे, पण दही टाकल्यामुळे हे पीठ फुगलेलं नाही, पण आंबूस वास भरपूर येत आहे. थोडंसं घट्ट आहे हे पीठ, कारण की हे पीठ आंबल्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि एकदम हलकं फुल झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागेल, कारण की हा नाश्ता जो बनवतोय ना आपण, त्यासाठी पीठ आपल्याला पातळ पाहिजे जरा, इडली आणि डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ पाहिजे, म्हणून इथे मी 2 मोठ्या पळ्या पाणी घेतलेलं आहे. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पीठ आंबवण्याच्या अगोदर आपल्याला मीठ नाही वापरायचं आहे, तेव्हा मीठ वापरलं असतं तर हे आंबवण्याची प्रक्रिया भरपूर स्लो झाली असती किंवा आंबलंच नसतं. आता नाश्त्याची चव चांगली येण्यासाठी मी इथे 1 चमचा मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या पण मिक्स केलेल्या आहेत. आता यांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तुम्ही वाटलंच तर काळी मिरीचे पावडर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला मिरचीचा ठेचा वापरायचा नसेल तर. तर मंडळी मीठ आणि मिरचीचा ठेचा चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहे आणि पिठावर पाहू शकता तुम्ही बबल्स किती लहान लहान आलेले आहेत. जबरदस्त असं बबल्स आलेले आहेत आणि मस्त असा आंबूस वास सुटलेला आहे पूर्ण घरामध्ये. आता फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. तर इथे इडली स्टीमरचं प्लेट घेतलेलं आहे, ह्याला मधून तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला पातळ थर बनवायचा आहे. जास्त जाड थर बनवला तर ते चवीला चांगलं होणार नाही आणि सरळ सरळ तो ढोकळा होणार. असं पीठ चांगल्या प्रकारे पसरून घेतलं की ह्याच्यावरनं आपल्याला काळ्या मिरीची पावडर असं पसरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही लाल तिखट पसरून घेतलं तरी चालेल. तर मंडळी अशा पद्धतीने वरून काळी मिरी पसरून झाली की पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे मी अगोदर स्टीमरमध्ये पाणी टाकून पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की इथे हलक्या हाताने असं स्टीमर ठेवायचं आहे. आता वरतून आणखीन एक प्लेट ठेवू स्टीमरची. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि 10 मिनिटापर्यंत स्टीम द्यायची आहे. तर इथे नाश्त्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. चटणीसाठी मी इथे 2 चमचे नारळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही वाटलंच तर सुकं खोबरं किसून घेतलं तरी चालेल किंवा ओलं नारळ घेतलं तरी चालेल. सोबतच ह्याच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे, चटणीची चव आणखीन भन्नाट येण्यासाठी 1 ते 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट म्हणजेच की भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 3 ते 4 लसूण, फ्लेवर चांगला येण्यासाठी थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर ह्याला अगोदर बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतरच ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने पाणी टाकून ह्याला एकदम बारीक वाटून घ्या. चटणी वाटून झाली की ह्याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि ही चटणी पाहू शकता मी किती पातळ ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याला घट्ट सुद्धा ठेवू शकता, पण ही चटणी थोडीशी पातळच राहिली की चवीला एकदम चांगली लागते या नाश्त्याबरोबर. तर मंडळी, आता आपण या चटणीसाठी नारळाचा पावडर वापरलेला आहे. त्यासाठी आपल्याला ह्याला तडका देणं फारच गरजेचं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, नारळाचं कोणतीही जिन्नस वापरलं म्हणजे नारळाची पावडर, ओलं नारळ किंवा सुकं खोबरं, चटणी लवकरात लवकर उन्हाळ्यामध्ये खराब होते. 1 ते 2 दिवस टिकण्यासाठी आणि चव चांगली येण्यासाठी इथे याला फोडणी द्यायचं आहे. फोडणीसाठी मी इथे तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम केलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चांगल्या प्रकारे चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. सोबतच 2 गोल मिरच्या आहेत लालवाल्या, तुम्ही वाटलं तर बेडगी मिरची सुद्धा वापरू शकता. पाव चमचा हिंग टाकल्यावर ह्याला या तडका पॅनमध्ये चमचा चालून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असा आता वरतून हा तडका पसरून घ्यायचा आहे. मंडळी, अशा पद्धतीने चटणी ह्या नाश्त्याबरोबर बनवून पहा, खरंच भरपूरच टेस्टी लागते. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झाली की ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे 8 ते 10 मिनिटं झाली, झाकण काढायचं आहे. अरे वा, पाहू शकता मंडळी, पातळ थर पण एकदम थोडासा फुगलेला आहे. पण एकदा आपण चेक करायचं आहे हे चांगल्या प्रकारे स्टीम झालेलं आहे की नाही. असा काटा चमचा घ्यायचा आहे आणि ह्याला टोचून बघायचं आहे. पाहू शकता अजिबात बॅटर ओलं नाही, म्हणजे परफेक्ट हे स्टीम झालेलं आहे. आता या दोन्ही प्लेटला बाहेर काढायचं आहे आणि ह्याला थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी, हे स्टीमर चांगल्या प्रकारे थंड झालेलं आहे. आता याला डिमोल्ड करायचं नाही, अगोदर याला आकार द्यायचा आहे आणि त्याच्या आधी आपल्याला वरतून थोडंसं असं ब्रशने तेल लावायचं आहे. तेल लावल्याने चव चांगली येते खाताना आणि शायनिंग सुद्धा येते या इदडाला, म्हणजेच की या नाश्त्याला. काही नाव द्या पण चवीला एकदम भारी लागतो. असं शेंगदाण्याचं तेल लावायचं किंवा तूप लावायचं वरून, असं चांगल्या प्रकारे असं पसरवून घ्यायचं आहे. असं पसरवून झालं की आत्ता याला आपण आकार देऊया. जसा पाहिजे तसा आकार देऊ शकता तुम्ही. मी याला चौकोन आकार देत आहे. तुम्ही वाटलंच तर काजू कतलीसारखा आकार दिला तरी चालेल. इनो सोडा न वापरता एकदम स्पंजी हा नाश्ता झालेला आहे. तुम्हाला झटपट हा नाश्ता बनवायचा असेल म्हणजे काही मिनिटातच, तर तुम्ही याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरू शकता आणि पीठ न आंबवता सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. अशा पद्धतीने याला चौकोन आकार दिला तर आता वरतून आपल्याला बारीक कापलेली अशी कोथिंबीर पसरून घ्यायची आहे. असं कोथिंबीर पसरून झालं की आता याला डिमोल्ड करायचं आहे. एकदम हलक्या हाताने याला डिमोल्ड करूया. पाहू शकता मंडळी, अजिबात खालती चिटकला नाही नाश्ता आणि एकदम स्पंजी झालेला आहे. हे पहा, जाळी पाहू शकता काय जाळी पडलेली आहे. तुम्ही खरवसच्या वड्या पाहिल्या असतील त्याच मापाच्या बनवायच्या आहे, जास्ती याची रुंदी ठेवायची नाही. पाहू शकता, आणि एकदम हलका फुल आणि एकदम स्पंजी, तोंडात ठेवताच विरघळणारा, सेम टू सेम खरवसच्या वड्यासारखा. हे पहा, स्पंजी पहा किती स्पंजी आहे, कापसासारखा हलका फुल. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.